आज आपण या व्हिडिओमध्ये मराठीचा निबंध बघणार आहोत, 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिन. आता याच्याबद्दल थोडासा डीप आणि एक 5 लाईनचा थोडासा असा आकर्षक असणारा निबंध बघणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. पहिला पॉइंट काय येणार आहे, 15 ऑगस्ट हा आपल्या देशाचा अभिमानाचा दिवस आहे. म्हणजे ह्या दिवशी काय आहे, आपल्याला आपल्या देशावरती अभिमान वाटावा असा हा आपला दिवस आहे. कारण आपल्यावरती कोणाचं राज्य होतं तर ब्रिटिशांचं राज्य होतं आणि 15 ऑगस्ट 1947 रोजी आपल्याला स्वातंत्र्य मिळालं आणि आपण काय झालो, गुलामगिरीतून मुक्त झालो. त्यामुळे हा दिवस आपल्यासाठी खूप अभिमानाचा म्हणजेच गर्वाचा आहे. सेकंड आहे, या दिवशी संपूर्ण भारतात आनंद साजरा होतो आणि ह्या दिवशी हा जो 15 ऑगस्ट आहे हा पूर्ण आपल्या भारतामध्ये काय केला जातो तर सेलिब्रेट केला जातो. थर्ड आहे, या दिवशी संपूर्ण भारतात आनंद साजरा करतात, साजरा होतो, संपूर्ण भारतामध्ये हा आनंद साजरा होतो आणि सगळीकडे आनंद साजरा करतात. अशा प्रकारे 2 पॉईंट टाकायचे आहेत. मग आता खूप हा आनंद कुठे कुठे साजरा केला जातो, जसे की ऑफिसेस आहेत, शाळा आहेत, वसाहती म्हणजे जिथे आपण सोसायटी वगैरे राहतो, हॉस्पिटल्स झाले, कार्यालय झाले, सगळीकडे काय केलं जातं, ध्वज फडकवून हा आपला आनंद आहे तो साजरा केला जातो. फोर्थ नंबर आहे, शाळेत मुले गाणी, नाच किंवा नृत्य आणि भाषण करतात. तर शाळेमध्ये काय काय केलं जातं त्या दिवशी, तर गाण्यातून आपलं देशभक्तीपर जे प्रेम आहे ते दाखवलं जातं, नृत्य म्हणजे डान्स करून दाखवला जातो, भाषणातून हे आपलं जे प्रेम आहे किंवा आपल्या देशासाठी कोणी कसं लढलं किंवा कोणी आपल्या प्राणाची आहुती दिली हे कशा थ्रू एक्सप्लेन केलं जातं तर भाषणा थ्रू. त्यानंतर फिफ्थ आहे, सर्वजण देशासाठी प्रामाणिकपणे काम करण्याची शपथ घेतात. आणि मग त्या दिवशी काय शपथ घेतली जाते की आम्ही आमच्या देशासाठी प्रामाणिकपणे म्हणजे लॉयली खूप चांगलं काम करू, अशा प्रकारची शपथ सर्वजण घेतात. नंतर एंडिंगला लिहायचं आहे की मला माझा देश खूप आवडतो, वंदे मातरम, जय जवान जय किसान. अशा प्रकारे तुम्ही तुमचा जो निबंध आहे त्याची एंडिंग करू शकता. अशा प्रकारे तुम्हाला 5 लाईन्सचा हा निबंध लिहायचा आहे. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.